नमस्कार, मी मेघ सचिन मालशे. माझा प्रश्न gurushree तुम्हाला असा आहे की कर्मयोग म्हणजे नेमकं काय?
हं.
म्हणजे कर्मयोगी होणं म्हणजे नेमकं काय? कारण आजकाल असं म्हटलं जातं की माणसाने कर्मयोगी असावं. तर भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे की तू तुझा अधिकार फक्त कर्मावर आहे आणि फळाची चिंता तू वगैरे करू नकोस असं सांगितलं जातं. तर ते तुमच्या मते ते योग्य आहे का? कारण मा- जर कर्मयोगी असलं पाहिजे आणि कर्म आपण करतोय तर माणसांनी फळावर त्याचं लक्ष का नाही केंद्रित करावं? अ, आणि क-, जेव्हा श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीता सांगितली तेव्हा कुठे ना कुठेतरी त्याच्याही मनामध्ये असं असेलच ना की अर्जुनाने युद्धाला उभं राहावं, म्हणजे त्याचीही इच्छा होतीच ना कर्माची. तर मग ते योग्य आहे का की कर्मयोगी म्हणजे काय नक्की कर्मयोग?
बरेचदा आपण अनेक गोष्टी थोड्या ऐकतो किंवा अभ्यास कमी असतो, त्यामुळे अशा तऱ्हेचे प्रश्न येतात की कर्मयोगी किंवा कृष्णाने फळ अपेक्षित होतं वगैरे वगैरे. असं काय असतं, कृष्णाने फळाची अपेक्षा करू नका हे सांगितलेलं आहे, फळ मिळणार नाही हे सांगितलेलं नाही. याच्या मागचं कारण जे आहे ते मानसिक आहे. कर्मयोगी याचा अर्थ असा आहे की तुम्ही कर्म करत राहा, कर्मावर लक्ष केंद्रित करा, तुमचा फोकस कर्मावर पाहिजे, फळावर नाही. काम करत राहण्यावर फोकस राहण्यामुळे फळ मिळू शकतं, पण तुम्ही फळावर केंद्रित राहिल्यावर तुमच्याकडून काम नीट होत नाही. आणि दुसरी गोष्ट, फळावर लक्ष केंद्रित केल्यावर ते फळ जर वेळेवर मिळालं नाही किंवा मिळायला उशीर लागतो किंवा आपल्या प-, मनाप्रमाणे मिळत नाही, असं जेव्हा लक्षात येतं त्यावेळेला काय होतं की आपण डिस्टर्ब व्हायला लागतो. आणि मग डिस्टर्ब झाल्यावर काय होतं की आपण काही दिवसांमध्ये काम करणं सोडून देतो, हे करून काय होत नाही. बरंच लोक माझ्याकडे हे करने से कुछ नहीं होता है, इससे कुछ नहीं हुआ, मैंने बहुत कुछ किया है, वो बहुत साधना किया, बहुत यत्न किया, आप बोलते वैसा सब कुछ किया, लेकिन कुछ होता नहीं है. कसं होणार? कारण तुमच्या ज्या साधना आहेत ते काहीतरी फळ मिळवण्यासाठी, सिद्धी मिळवण्यासाठी तुम्ही केलेले असतात, तर तुमच्या कर्माकडे लक्षच नसतं. तुम्ही कर्म जे करताय ते एक तुम्ही, अ, माध्यम म्हणून करताय.
कर्म करणं किंवा कर्मामध्ये तुमचं लक्ष नाही आहे, तुमचं लक्ष जे फोकस आहे सगळं मिळणाऱ्या फळावर, आणि ज्यावेळी तसा फोकस शिफ्ट होतो, पा तसा फोकस ढळतो, त्यावेळी तुमच्या कामाचा दर्जा खालावतो आणि मग तुम्हाला योग्य ते फळ मिळत नाही. ते कृष्ण सांगतात की फळाचा विचारच करू नका. हे नाही सांगत की फळ मिळणार नाही. तुमचा अधिकार, तुमचं काम काय, अधिकार म्हणजे काय की तुमचं कर्तव्य काय, तुम्ही कशासाठी करा, हे काम करा, कामाचा आनंद घ्यायला शिका, फळ मिळेलच. प्रवासाचा आनंद घ्या. प्रवास करणं हे कर्म आहे, पोचणं हे फळ आहे. पण तुम्ही जर आता मी तिथे पोचणार, आता मी तिथे पोचणार असा विचार करत राह प्रवास करत राहिला तर काय होतं की तुमचं त्यावेळच्या प्रवासावर तर लक्ष ढळतं. तुम्ही गाडी चालवताय तर गाडीवर चालवण्याचं लक्ष हलतं. पूर्वी एका कुठल्या तरी राजकारणाच्या पिक्चरमध्ये आहेत तसे स्वप्न बघत चालले की ऐसा हो गया, असं होणार, तसं होणार, आणि मग त्याचा ॲक्सिडेंट होतो. कुठल्या तरी सिनेमात ते बघितले मी, ते गाणंच आहे काहीतरी, चला जाता हूँ किसी के धुन में, असं काहीतरी ते गाणं आहे. आणि त्या गाण्याच्या शेवटी अपघात होतो. का? की त्याचं लक्ष तिकडे होतं आधी, प्रवासावर लक्षच नाही आहे. त्याचं म्हणणं असं आहे, कृष्ण असं सांगतायत की कर्मयोग सांगतो की कर्म योग हे दोन शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत. कर्म म्हणजे काम करत राहणं आणि योग म्हणजे जोडून घेणं, कामाने जोडून घेणं. तुम्ही काम करतानाच असं करा की बस हेच काम, पूर्ण स्किलफुली, पूर्ण एकाग्रपणे, त्या कामाशिवाय जगामध्ये दुसरं काही अस्तित्व नाही. इतके एकरूप होऊन तुम्ही काम केलं तर त्या कामात यश मिळतं. तर तो कुठलंही काम असेल, मग झाडू मारणं तर काम असेल, ते इतके स्किलफुली करा, इतके आनंदाने करा, इतके एकाग्र होऊनपणे करा. आणि मुळामध्ये कृष्ण हेच सांगतायत, श्रीकृष्ण हेच सांगतायत की त्या काम करताना त्या कामाचा आनंद घ्या. आनंद पोचण्यात नाहीये, आनंद प्रवासात आहे. ते फळ हे मिळणार आहे, पण तुम्ही फळ मिळणार आहे या विचारात राहिलात तर काम होत नाही नीट. शेवटी लढायचं फळासाठी. कृष्ण अर्जुनाला लढायला सांगतो, पण त्याने काय सांगितलं, जिंकणार किंवा मरणार हे सोडून हा विचार करू नको की मला जिंकायचं म्हणून लढत नाहीये, जिंकायचं म्हणून लढायचं नाहीये, की हरणार आहे म्हणून पण लढायचं नाहीये.
ह्या नंतरच्या गोष्टी आहेत, ही फळं आहेत. तू आता असा लढ, इतक्या स्किलफुली लढ, इतका एकाग्र चित्तानं लढ, पूर्णपणे त-, तू लढतोस ना, मग एकाग्रपणे लढ, तिथं डिस्टर्ब होऊ नको. विचार कर की कुठला बाण कधी मारायला पाहिजे, कुठलं अस्त्र कधी प्रक्षेपित करायला पाहिजे, कुठल्या योद्ध्याला कुठल्या बाणाने मारायला पाहिजे, इथे तुझं लक्ष असू दे. मी जिंकल्यावर काय होणार आहे, मग नातेवाईक सोडून जाणार आहेत की येणार आहेत, मग तो मेल्यावर त्याच्या बा काय होईल, मी मिळालो तर माझं काय होईल, माझ्या बायका पोरांचं, हे सगळे विचार बाजूला काढ. आता तुझं कर्तव्य जे म्हणजे थोडक्यात आपण ज्या क्षणी जे काम करतोय त्या क्षणी त्याच्याशी पूर्णपणे तन्मय होणं, एकाग्र होणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून तो सांगतो मा फलेषु कदाचन, फळावर तुझा अधिकार नाही, म्हणजे याचा अर्थ फळ मिळणार नाही सांगत नाही. कर्म करण्याचा अधिकार आहे, म्हणजे काय की कर्म जे आहे ते तू एकाग्रपणे कर, फळावर लक्ष केंद्रित करू नकोस. हा त्याच्यामागचा मूळ अर्थ आहे.